माझं नाव सतीश देवखळे. मी गोपाळपूर सहजतपूर येथील रहिवासी असून माझ्या गावातील जे छत्तीस अडोतीस एकर सरकारी गायरान जमीन आहे, या ठिकाणी काही भूमाफियांनी अतिक्रमण केलेलं आहे. मी मागील एक वर्षापासून लढा देत आहे या संदर्भात. अनेक वेळा पत्रव्यवहार करूनही अद्याप हे घेण्याचं कातडीचं असलेलं सरकार जागं होत नाही. तर त्यासाठी मी आज रोजी उपोषणास बसलेलो आहे. माझी प्रमुख मागणी ही आहे की सहजतपूर गट नंबर सव्वीस सत्तावीस या सरकारी गायरान जमिनीवर रील अतिक्रमण तत्काळ हटवावं. त्या ठिकाणी माझ्या गावातील स्मशानभूमी आहे, त्याच्यावर सुद्धा अतिक्रमण झालेलं आहे, ते तत्काळ हटवण्यात यावं. मुलांना खेळायला आज रोजी ग्राउंड उपलब्ध नाहीये. व्यायाम केल्याने शरीर तंदुरुस्त राहतं, मात्र आमच्या गावातील मुलांना खेळायला ग्राउंड उपलब्ध नाहीये. त्यासाठी माझी विनंती आहे शासनाला की किमान पाच एकर गायरान जमीन मुलांना खेळण्यासाठी देण्यात यावी आणि त्या ठिकाणी जे बनावट कागदपत्र, बनावट नमून नंबर आठ, बनावट स्टॅम्प या आधारे जे खरेदी खत होत आहे यामधील आरोपींना तत्काळ अटक करण्यात यावी व परत त्या ठिकाणी कोणी सरकारी जमिनीचे बनावट कागदपत्र, स्टॅम्प पेपर बनवणार नाही यासाठी शासनाने प्रयत्न करावे, जेणेकरून जे भूमाफिया आहे त्यांच्यावरती एक शासनाची प्रशासनाची जबर वचक निर्माण होईल.
काय निवेदन वगैरे देणार का?
या अगोदर मी मागील एक वर्षापासून पहिलं निवेदन दिलं होतं पाच अकरा दोन हजार चोवीस ला. त्यानंतर आजपर्यंत मी निवेदन देत आलेलं आहे. अद्याप शासनाने तोडगा काढलेला नाही.
पाठीमागे तुम्हाला काय आश्वासन दिलं होतं साहेबांनी?
शा त्यांनी सांगितलं आम्ही कारवाई करू, पण त्यांच्याकडनं मला कुठल्याही प्रकारचं समर्पक उत्तर मिळालेलं नाही. शासनाकडे डेटा अवेलेबल नाहीये की या लोकांना यांनी जमीन कशा आधारे दिल्या. त्या ठिकाणी एका जणाने साडेसहा एकर मध्ये लेआउट चालू केलेला आहे. उद्या गोरगरीब लोक तिथं आपल्या कष्टाचे पैसे गुंतवतील, ते प्लॉट घेतील. जसं शहरात सध्या चालू आहे अतिक्रमण, जे घरं पाडलेले आहेत, चांगल्या चांगल्या बिल्डिंग पाडलेले आहे, गोरगरीब लोकांचे कष्ट केलेले पैसे त्या ठिकाणी वेस्टेज जाऊ नये आणि त्यांची फसवणूक न न होऊ नये होऊ नये त्यासाठी मी आज रोजी उपोषणाला बसलेलो आहे.
अजून कोणासोबत याबाबत चर्चा झाली?
विभागीय आयुक्त साहेबांपर्यंत याविषयी चर्चा झालेली आहे. त्यांनी मंडळ अधिकारी, तलाठी, तहसीलदार, बीडीओ साहेब यांना सुद्धा एक यांच्यासोबत मीटिंग घेऊन त्यांना स्पष्टपणे सांगितलं होते गावकऱ्यांशी चर्चा करा. त्या ठिकाणी शहाऐंशी प्लॉट गावकऱ्यांना वाटप होणार होते, त्रेचाळीस प्लॉट वाटप झालेले आहे, उर्वरित त्रेचाळीस प्लॉट द्यायचे बाकी आहे. तर माझी ती पण एक मागणी आहे की माझ्या गावातील गोरगरीब घटकातील जे लोक त्या तिथं आज रोजी झोपड्या करून बसलेले आहेत त्या लोकांना लिगली एक एक प्लॉट अलाउड करावा, त्यांना त्या जागेवर घरकुल देण्यात यावं आणि उर्वरित गावातील लोकांना देण्यात यावं अशी मी मागणी केली. पण अद्यापपर्यंत प्रशासनाकडनं कुठल्याही प्रकारचे ठोस पाऊल, जागेवर कार्यवाही शून्य आहे.
न- नंतर तुमची जी मागणी आहे नंतर नाही पूर्ण झाल्यानंतर काय
माझी मागणी जर पूर्ण नाही झाली तर मी इथून आमरण उपोषण माझं सोडणार नाही. मग माझ्या ज्या गायरान जमिनीवर स्मशानभूमीवर अतिक्रमण केलेलं आहे, माझा अंत्यविधी त्या स्मशानभूमीतच करण्यात यावा.
ते पूर्ण नाव सांगा.
माझं नाव सतीश लाला देवखळे, मी राहणार गोपाळपूर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी आहे आणि प्रकरण मौजे सहजतपूर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथील प्रकरण आहे.
नमस्कार, माझं नाव निखिल वडेकर आहे. मी देखील या उपोषणासाठी सतीश सतीश देवखळे पाटील यांच्या सोबत थांबलेलो आहे. बऱ्याच दिवसापासून जो विषय आमच्या गावचा रखडला होता, मुलांना खेळण्यासाठी जागा नाही, व्यायामासाठी जागा नाही, म- स्मशानभूमी संपूर्ण अतिक्रमण झालेलं आहे. स्मशानभूमीमध्ये आज रोजी जाण्यासाठी जी जागा उपलब्ध होती अगोदर, ती जागा आता सध्या उपलब्ध नाही. त्याचबरोबर आतापर्यंत गावातील काही गावातील किंवा गावाच्या बाहेरील लोकांनी त्या गायरनामध्ये अतिक्रमण करून ते पा- त्याचे संपूर्ण प्लॉटिंग पाडून इतर लोकांना त्याचे डुप्लिकेट डॉक्युमेंट दिले आणि हा संपूर्ण जो काळा बाजार आहे तो ग्रामपंचायत पासून तर कलेक्टर ऑफिसच्या जे अधिकारी, महसूल महसूल मधले जे अधिकारी, त्या संपूर्ण रॅकेट आहे हा यांचा. जोपर्यंत हा रॅकेट समोर येत नाही, लोकांसमोर येत नाही आणि हा यांचे खरे चेहरे दिसत नाही, तोपर्यंत आपल्या शहरामध्ये या सगळ्या गोष्टी वारंवार चालू राहणार आहे. आज रोजी आमच्या गावावरती, उद्या हा हा माझ्या बाजूच्या गावामध्ये हा प्रसंग येऊ शकतो किंवा शहरामध्ये पण इतर लोकांसोबत हा प्रसंग येऊ शकतो. तर त्यासाठी वेळेवर सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की बाबा या उपोषणाचा एक धागा व्हा तुम्ही देखील आणि या उपोषणात जास्तीत जास्त संख्येने तुम्ही सहभागी व्हा, जेणेकरून उद्या गोरगरिबांवरती ही वेळ नकोय. कारण की तुम्ही मेहनतीनं पैसा कमवतात आणि त्या पैसा पैशाने तुम्ही एक प्लॉट खरेदी करतात आणि ते खरेदी प्लॉट झाल्यानंतर तुम्ही त्यावरती कंस्ट्रक्शन करतात. आज रोजी तुम्ही हा संपूर्ण तुमच्या संपूर्ण जीवनाचे चाळीस पन्नास लाख रुपये लावून तिथं प्लॉट विकत घेणार आणि बांधणार आणि उद्या कुठेतरी प्रशासन येणार आणि ही आमची जागा आहे म्हणून तुम तुम्हाला बेघर करणार. नंतर मग आपण कोणाच्या नावावरती रडायचं, काय रडायचं, हा अगोदरच विचार करायला पाहिजे आपण. आणि यामध्ये समजा जे सतीश पाटील यांनी भूमिका घेतली ती योग्य भूमिका त्यांनी घेतली आणि त्या भूमिकेचा आम्ही सम- त्या भूमिकेचा आम्ही आदर करतो आणि त्यांच्या पाठीमागे उभा असतो.
तुम्ही थंडीमध्ये ते उपोषण बसले, काय तब्येत खराब आहे?
आता ऑलरेडी असं झालेलं आहे, आमचे थंडीमध्ये बसलो आम्ही, ते खरं आहे, पण मग कुठंतरी थंडीमध्ये व्यायाम करणं पण चांगलं आहे आणि ते व्यायाम करण्यासाठी आज रोजी जागाच राहिली नाही, त्यासाठी आम्हाला इथे येऊन बसावं लागेल.
चला.
माझं नाव निखिल अपिचंद वडेकर आहे. मी पण राहणार गोपाळपूर सहजतपूरचा आहे.